तर जय हिंद मित्रांनो. तर बघा, आपले जे 15 दिवसामध्ये 90% इंग्लिश बोलायला शिका ते जी सिरीज आहे त्या सिरीज मधला आपला सहावा भाग. ठीक आहे. तर या सिरीज मध्ये आपण काय बघणार आहोत मास्तर? तर या सिरीज मध्ये आपण बघणार आहोत बाळांनो की conjunction म्हणजे काय. ठीक आहे. तर कंजंक्शनचा अर्थ होतो सीधा सीधा दोन वाक्य एक कनेक्ट करण्यासाठी जो हेल्पिंग वर्ब आपण वापरतो त्याला म्हणायचं conjunction. ठीक आहे. जसं दोन तार तुटले असते तर आपण त्याला जोडण्यासाठी त्याला जॉईंट मारतो, पुन्हा चिकटपट्टीचा सहारा घेतो, चिकटपट्टी झाली conjunction. ठीक आहे. पुन्हा दोन पाईप जोडण्यासाठी, दोन अलग अलग पाईप जोडण्यासाठी आपण त्याला का घेतो, बेंड घेतो. बघा बेंड, आता ते जे शेतकऱ्याचे पोर आहेत, ठीक आहे, तर ते बेंड झालं दोन पाईपासाठी conjunction. ठीक आहे. दोन वाक्य एकत्रित करून बोलताना ज्याचा आपण उपयोग करतो त्याला म्हणायचं conjunction. ठीक आहे. आता तुम्हाला असं बोलून तर समजत नसेल तर सीधा सीधा आता मी काय करतो, तुम्हाला बोर्डावर शिकवतो, म्हणजे तुम्हाला समजत आहे का नाही, तुमचा पण वेळ वाया जाणार नाही आणि माझा पण. ठीक आहे. Conjunction. ठीक आहे. Conjunction म्हणजे काय, सहायकारी क्रियापद आपण म्हणू शकतो त्याला, आहे का नाही. दोन वाक्य जोडण्यासाठी वापरले जाणारे शब्द. ठीक आहे. दोन वाक्य बोलण्यासाठी वापरला जाणारा मध्यंतरी शब्द. ठीक आहे. आता conjunction म्हणजे आता तुम्हाला एकदम सोप्या भाषेत सांगतो. बघा, एखादी माणूस आपल्याकडे स्थळ आणते बघा. ठीक आहे. म्हणजे जो स्थळ आणतो तो मुली कल्याकडून बी सोयरा लागतो, मुलाकडून बी सोयरा लागतो. मग तो जो स्थळ आणणारा व्यक्ती आहे तो झाला conjunction. ठीक आहे. नवरा बायकोच्या मध्ये येणारा तो झाला conjunction. ठीक आहे. कारण त्याच्यामुळे तर आपलं जुळ आहे का नाही, जो मध्यस्थी असतो. ठीक आहे. तो दोन्ही कला बी सोयरा असतो, दोघा कले त्याला ओळख असते. मग तो म्हणतो हे फलाण्याचं पोरग चांगला आहे. ठीक आहे. आणि पोरीच्या घरच्याला जाऊन म्हणतो, सॉरी पोराच्या घरच्याला जाऊन म्हणतो फलाण्याची पोरगी चांगली आहे. मग दोघाच्या मायबापाला तो मिलन करतो, मग बोलणं चालू होतं, मग त्यांचं साखरपुडा, कुंकाचा बिंकाचा कार्यक्रम, मग पुन्हा लग्न होतं. तो जो व्यक्ती आहे तो झाला conjunction. ठीक आहे. आता conjunction मध्ये आपण आजच्या क्लासमध्ये हा what, पुन्हा नंतर which आणि who एवढंच बघणार आहोत. ठीक आहे. बाकीचं how, how much, how many, whose, नंतर वेअर हे आपण उद्याच्या क्लासमध्ये बघू. ठीक आहे. आज फक्त तीन बघू.
अर्थ होतो जो, जी, जे, ज्या वस्तूसाठी. ठीक आहे. आता तुम्हाला आणखी कन्फ्युजन दूर करतो. हूचा अर्थ होतो कोण आणि हू आपण दुसऱ्या पण ह्याच्यासाठी वापरतो conjunction मध्ये. बघा, हू कशासाठी वापरतात? जो, जी, जे, ज्या. आता तुम्ही म्हणसाल, बाबा हे मास्तर पागल झाले, व्हाटला पण जो, जी, जे, ज्या म्हणलं, विचला पण जो, जी, जे, ज्या म्हणलं आणि हुला पण जो, जी, जे, ज्या म्हणत आहे. तर बघा, इथं पण लिहितो what. What म्हणजे काय होतं? काय. आणि याचा अर्थ होतो जो, जी, जे, ज्या. ठीक आहे. आता एकच सेकंद, तुमचा कन्फ्युज दूर करतो. हू म्हणजे conjunction मध्ये हूचा अर्थ एखाद्या व्यक्तीला दर्शवण्यासाठी सुद्धा केला जातो. जो, जी, जे, ज्या म्हणजे एखाद्या व्यक्ती, तो जो व्यक्ती चालला आहे, बघा, तो जो व्यक्ती चाललाय तो हू वापरायचं. ठीक आहे. किंवा तुम्हाला एखादी वस्तू पाहिजे असेल, take what you want, तुला जे पाहिजे ते घे, जे पाहिजे जे ते. ठीक आहे. म्हणजे क्रिया, एखादी क्रिया करायचा असताना व्हाटचा उपयोग करा. Conjunction मध्ये व्हाटचा उपयोग जो, जी, जे, ज्या हे क्रियासाठी होतो. Conjunction मध्ये हूचा उपयोग जो, जी, जे, ज्या एखाद्या व्यक्तीसाठी होतो. Conjunction मध्ये विचचा उपयोग जो, जी, जे, ज्या हे एखाद्या वस्तूसाठी सुद्धा होतो. आता तुम्हाला कन्फ्युज दूर झालं का? ठीक आहे. पटकन एका सेकंदात स्क्रीनशॉट घ्या बरं. तो का मी बाजूला थांबलो. ठीक आहे. माझा जोक काय एवढा भारी नाही आणि मला जोक पण करता येणार, त्याच्यामुळे मी जोक करायला जाणार. व माझा चेहराच आधी एकदम सिरियस दिसतो. मला लय जण म्हणतात, तू लय सिरियस होऊन शिकवतोस. ठीक आहे, क्लिअर. आता आपण ह्याचा विचचा उपयोग बघणार आहोत. ठीक आहे. आता एक तुम्हाला एक्झाम्पल देतो बघा. I liked your dress. आता ह्याचा उच्चार असं लाईकड म्हणायचं नाही, I like असं म्हणायचं. ED बी असं तर लाईक. हे इंग्रजानं मला शिकवले बघा. इंग्रजानं कोणातरी मास्तरा शिकवलं असेल, त्या मास्तरानं मला क्लासमध्ये शिकवलं होतं I liked. मी आता तरी पण जोरात म्हणण्यासाठी लाईकडच म्हणतो, तसं त्याचा उच्चार लाईक होतो. ठीक आहे. I like dress, ठीक आहे, which you brought. ठीक आहे. याचा अर्थ काय होतो? मला तो ड्रेस आवडला जो तू खरेदी केलास. Which brought म्हणजे काय हो? घेतलास. ठीक आहे. ब्रिंग म्हणजे घेणे. ठीक आहे. ब्रिंगचं दुसरं रूप ब्रॉट, तिसरं पण रूप येतं, वर्बचं तिसरं फॉर्म याचं पण ब्रॉटच येतो. ठीक आहे. ह्याचा अर्थ काय होतो? ह्याचा अर्थ होतो मला तो ड्रेस आवडला. ठीक आहे. म्हणून बघा, इथं वस्तूसाठी. आता ड्रेस हे काय वस्तू आहे.
ठीक आहे. ड्रेस काय एखादी वस्तू आहे. ठीक आहे. मला तो ड्रेस आवडला, which you brought, जो तू घेतलास. ठीक आहे, जो तू घेतलास. ब्रॉट म्हणजे काय? घेतलास. ब्रिंग म्हणजे घेणे. ठीक आहे. ब्रॉट म्हणजे घेतला असं होतो. ठीक आहे. I like the dress which you brought, मला तो ड्रेस आवडला जो तू घेतलास. ठीक आहे. आता अजून आपण दुसरं वाक्य बघू, कन्फ्युजन दूर होईल. दुसरं वाक्य बघा, Sheetal drives car, drive a car, Sheetal ते कार चालवते जे, ठीक आहे, which Shri म्हणजे माझंच नाव लिहितो आता, कशाला दुसऱ्याचं नाव लिहू आहे की नाही. ठीक आहे. शीतल बी माझी कोणी नाही बघा, आता सांगलो का मी, आता माझ्या तसं आलं मी शीतल नाव घेतो. Sheetal drive a car which Shri had brought. ठीक आहे. इथं सर हॅड का बरं लावलं, इथं हॅड लावलो, सांगतो दमखावा. याचा अर्थ होतो, आधी मी अर्थ लिहितो म्हणजे तुम्हाला समजेल. शीतल ते कार चालवते, शीतल कार चालवते, शीतल कार चालवते जे राहुलने घेतली आहे, राहुलने घेतली होती, सॉरी राहुलने घेतली होती. ठीक आहे. Have, has, had हेच मी तुम्हाला नंतर शिकवण. ठीक आहे. तर हॅड म्हणजे काय? ली होती. एखादी वस्तू आपण भूतकाळात केलेलो आहे किंवा खरेदी केलो आहे तर त्यावेळेस हॅड वापरायचं. जसं म्हणजे आपल्या जवळ आहे तेव्हा आपण हॅड वापरायचं. ठीक आहे. आपल्या जवळ होती तर त्यावेळेस पण आपण हॅड वापरू शकतो. आता जसं बघा, I had car, माझ्याजवळ कार होती. You had मनी, तुझ्याजवळ पैसे होते. तसं श्री हॅड ब्रॉट, जे श्रीने घेतली होती ती कार कोण चालवते? शीतल चालवते. आलं बघा इथं जे आलं का, जे हो का इथलं जे आणि हे जो, इथला जो. क्लिअर? आता तुम्हाला समजलं असेल. ठीक आहे. माझ्या भावना समजून घ्या, मला जरी समजावून सांगता येत नसेल तरी माझ्या भावना समजून घ्या. तरी पण मला वाटतं मी चांगलं शिकवतो. हा, आता आपण घेऊ हु. आता लास्ट राहिला आपला हु. मी नका आता चालाकी करतो, मी इथं लिहितो हु. ठीक आहे. आणि इथं करतो व्यक्ती, माझा पण टाइम वाचेल. व्यक्ती.
ठीक आहे. आता आपलं तिसरं आहे बघा हु. हु म्हणजे काय? कोण. हुचा एक अर्थ होतो कोण आणि हुचा दुसरा अर्थ होतो जो, जी, जे, ज्या. एखाद्या व्यक्तीसाठी conjunction मध्ये एखाद्या व्यक्तीसाठी हुचा उपयोग केला जातो. ठीक आहे. आता बघा पहिलं वाक्य बघा, हु आर you, तू कोण आहेस. ठीक आहे, हु आर you, तू कोण आहेस. Who is your favourite cricketer, तुझा आवडता क्रिकेटर कोण. ठीक आहे, किंवा who is your favourite cricketer. ठीक आहे, किंवा असं म्हणा who is your favourite cricket player. ठीक आहे, म्हणजे तुझा आवडता क्रिकेट प्लेअर कोणता, तुझा आवडता क्रिकेट प्लेअर कोणता. ठीक आहे, आता ह्यालाच conjunction मध्ये कसं करायचं बघा. एकदम सोप्या पद्धतीने सांगतो तुम्हाला आता ह्याचं conjunction मध्ये कसं करायचं काय नाही. ठीक आहे, जसं बघा Shankar is my brother, Shankar is my आता brother, Shankar is my brother who lives in Pune. इथे इन लिहा न लिहा, नाही लिहिलं तरी चालतं. ठीक आहे, हु लिव्ज पुणे, पण इन लिहिलं तरी चालेल. त्याचा अर्थ Shankar is my brother who lives in Pune म्हणजे शंकर माझा भाऊ आहे जो पुण्यामध्ये राहतो. ठीक आहे, शंकर माझा भाऊ आहे जो पुण्यामध्ये, पुणे एक सिटी आहे, पुण्यामध्ये राहतो. पुणे काय महाराष्ट्रामध्ये एक सिटी आहे, मुंबईहून 200-250 किलोमीटरवर एक सिटी आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म, संभाजी महाराजांचा जन्म पुण्याच्या तालुक्यामध्ये झाला होता, पुणे जिल्ह्यामध्ये. हा ठीक आहे. Shankar is my brother, Shankar माझा भाऊ आहे. Shankar is my brother, Shankar माझा भाऊ आहे. जो म्हणजे आता एक व्यक्ती आहे, शंकर एक कोण आहे, व्यक्ती आहे. शंकर इथं वस्तू नाही ना, शंकर इथली क्रिया नाही, तर शंकर कोण आहे, एखादी व्यक्ती आहे. तर एखाद्या व्यक्तीसाठी conjunction म्हणून आपण हूचा उपयोग करतो. Shankar is my brother who lives in Pune, जो पुण्यामध्ये राहतो. क्लिअर झालं?
ठीक आहे. आता मी दुसरं एक वाक्य लिहितो बघा, आणखी तुम्हाला प्रॅक्टिस होणार. लास्ट, आता आपलं एकच मिनिटाच राहिलं. ठीक आहे. I want to thank him, I want to thank him who helped me, who helped me. इथं हेल्प्ड असं म्हणायचं नाही, हेल्पच म्हणायचं, पण मी उगाच म्हणालो हू हेल्प मी. ठीक आहे. मला ह्याचा अर्थ तो मला त्याचे आभार मानायचा आहे, मला त्याचे आभार मानायचं आहे, मानायचे आहे ज्याने माझी मदत केली, ज्यांनी माझी मदत केली. ठीक आहे. I want to thank him, मला त्याचे आभार मानायचे आहे. I want to thank him, मला त्याचे आभार मानायचे आहे. हुचा इथं अर्थ आपण कशासाठी वापरलो? ज्यांनी. हु कशासाठी वापरलो आपण? ज्यांनी, जो, जी, जे, ज्या. ठीक आहे. ज्यांनी हेल्प्ड मी म्हणजे मदत केली, हेल्प्ड मी, ईडी आलं का नाही म्हणजे भूतकाळातलं वाक्य, माझी मदत केली. ठीक आहे, ज्यांनी माझी मदत केली. ठीक आहे. I want to thank him who help me, मला त्याचे आभार मानायचे आहे ज्यांनी माझी मदत केली. ठीक आहे. तर conjunction म्हणून आपण what, which आणि हु आज तुम्हाला समजलं. आता उद्या आपण बघू व्हेअर. ठीक आहे. पुन्हा नंतर बघू व्हेन आणि बघू हाऊ. उद्या आपण बघू हे तीन, व्हेअर, when आणि हाऊ, हे आपण उद्याच्या क्लासमध्ये बघू. आजची जी क्लास आहे तुम्हाला 100% समजली असेल. स्क्रीनशॉट घ्यायचा असेल तर घ्या भावांनो. तोपर्यंत जय हिंद, जय भारत.